मग ते सगळं ते माझं बघून बिघून मी सगळं मी तिकडे म्हटलं, मी कदाचित तुम्ही ऐकलं असेल, कडी लावून घे कडी आणि संध्याकाळी टीव्हीवर बघ म्हणा. आता मी म्हटलं पाण्यापासून ते टॉयलेट पेपरपर्यंत जायचं सोपं काम नाही आहे, करून बघा एकदा. जे मराठीत म्हणे ना, ज्याची जळते त्याला कळते, ते मला असं वाटतं तिथूनच आलं असणार. मी तुम्हाला सांगतो, तिथे त्या अख्खा तो प्रवास, परदेशातला प्रवास तुम्हाला माहिती आहे, अनेकांनी अनेक जण गेलेले आहेत. काय हालत होते ना सकाळच्या वेळेला, ते आपली आम्हालाच माहिती असते. आणि मग मी ते सगळा अख्खा तो प्रवास बिवास करून मी यायचा, मी येणार होतो, मी त्या माझं फ्लाईट होतं त्या लॉस एंजलिसवरनं. तिथे हॉटेलमध्ये आलो, हॉटेलमध्ये मी रूममध्ये शिरलो. रूममध्ये शिरल्यावरती मी बाथरूममध्ये शिरलो. बाथरूममध्ये शिरल्यावर मी तुम्हाला सांगतो, माझ्या ढुंगणाने हंबरडा फोडला जवळपास. तो जेट स्प्रे तिकडे बघितल्या, मला म्हणजे आनंदाश्रू आवरेनात त्याला. खरं सांगतो मी, माहित नाही त्याची मजा काय असते ती. हुमसा हुमशी हो, म्हणजे मी तुम्हाला काय सांगू. पण ही सगळी गोष्ट पाहत असताना माझ्या लक्षात आलं की जे अगोदर मी अनेक वेळेला मॅपवरती पाहिलं होतं, नकाशांवरती पाहिलं होतं, तो कॅनडा आणि अमेरिका यांच्यामध्ये 5 तलाव आहेत, आहेत असंख्य तलाव आहेत तिथे देशभरात.
महाराष्ट्रातील ताज्या बातम्यांसाठी बघत रहा times today 18 news. सोबतच शेअर करा, सबस्क्राईब करा आणि हां, बेल आयकॉन प्रेस करा.